तो बरं म्हणजे दुष्काळ अवस्था जरी इथं प्राप्त झाली तरी त्यावेळी इथं पाण्याचा आधार म्हटलं तर ते कुंड, जनावरांना माणसांना पाण्याचा आधार म्हणजे तेवढाच, नाही तर आसपास कुठंच पाणी नाही.
बर. आणि हे इथं नेमकं पाणी कुठून उत्पन्न होतं? म्हणजे तिकडे झरा आहे म्हणता तुम्ही.
हा पश्चिमेला एक तो मनकर्णिकेचं जे ठिकाण आहे ते तिथून हे इथं एक त्याच झऱ्याचा उगम वर हा खाली आहे, पण पाणी आहे इथं, पाणी काही आटत नाही.
इथं झालेला आहे. बर, 12 महिने पाणी आहे. धन्यवाद. रामकृष्ण. निसर्गाचा चमत्कार आहे पण. या पिंपळखोरी मंदिराचे पुजारी आपल्या सोबत आहेत आणि हे मंदिर साधारण एक 8 ते 10 वर्षांपूर्वी झालेले आहे. तर कधी झालेले आहे आणि ते नित्यनेमाने कशी पूजा अर्चा करतात त्या संदर्भात सर्वप्रथम नाव सांगा.
काळूराम कचरू साकोरे.
बर, इथं किती वर्षांपासून सेवा करताय तुम्ही?
तरी कमीत कमी झाला असन 10 ते 12 वर्ष.
बर, आणि इथं नित्यनेम तुमचा कसा असतो किंवा पूजा अर्चा कशा पद्धतीने केली जाते महाराजांची?
सकाळी घरापासून पायी पायी 3 किलोमीटर कान्हूराज महाराजांच्या मंदिरापर्यंत येऊन सेवा करायची.
पिंपळखोरीच्या.
रोड खडतर आहे येण्या जाण्याला आणि परत इथून घरी जायचं, अशी दररोजचा नित्यक्रम आहे.
घरी जायचं. बर, वाट फक्त दुचाकी वाहन येतं आणि एकतर किंवा पायी पायी यायला लागतं या ठिकाणी, फोर व्हीलर वाहन येत नाही. हा,
तर त्याला येण्यासाठी चारचाकी वाहन येण्यासाठी या ठिकाणी रोड झाला पाहिजे.
बरोबर आहे.
महत्त्वाचा प्रश्न असा म्हणजे अनेक भाविक या ठिकाणी दर्शनाला येतील आणि सर्वांना कान्हूराज महाराज देवस्थान पिंपळखोरी तपोभूमी या ठिकाणी सर्वांना त्या सेवेचा लाभ भेटेल.
बरोबर. बरोबर.
तर रोड हा फार महत्त्वाचा आहे. तर तो रोड पहिल्यांदा व्हावा ही माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे.
समस्त ग्रामस्थ केंदूर तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थांना नम्र विनंती आहे, हे दैवत कुठंतरी लपलेलं आहे इतिहासात आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचे म्हणजे जे माऊली त्यांना काका म्हणायचे, जे भावंड त्यांना काका म्हणायचे आणि यांची एवढी ख्याती आहे, तर हे दैवत कुठंतरी लपलेलं आहे. आणि त्यांचे या गावात 4 ठिकाणे महत्वाचे सांगितले जातात, 4 ते 5 ठिकाणं, तिथं चांगल्या स्वरूपाचा रस्ता झाला पाहिजे आणि जेणेकरून अनेक भाविक भक्तांना महाराष्ट्रातील तिथे एक चांगल्या पद्धतीने येता येईल आणि या दर्शनाचा लाभ त्यांना घेता येईल. आणि त्याचबरोबर ह्या पूजेमुळं असेल किंवा या दैनंदिन तुमच्या एवढ्या सेवेमुळे तुम्हाला काय असा अनुभव आला का जीवनात की या सेवेचं कुठंतरी फळ मिळालं असं?
अनुभव सांगायचा नसतो,
बर.
तर तो घ्यायचा असतो, असं महाराजांची ख्याती आहे, कान्हूराज महाराजांची.
हा. बरोबर.
तर ती प्रत्येक देव म्हणजे बाजारचा भाजीपाला नाही, तर तो अनुभव घ्यायचा असतो आणि अनुभव घेत असताना पुढे जायचं असतं सेवेमध्ये.
बरोबर. हा. बरोबर.
तर सेवा करायची कशी, मार्गदर्शन त्यांचं असतं आणि ती आपण करायची असते.
बरोबर.
तर प्रत्येक संतांनी एवढं घनघोर कष्ट घेतलेले आहेत की जंगलामध्ये वाघ, सिंह अनेक संकट असतात, पण त्या संकटावर मात करून त्यांनी त्यांचं संतपण श्रेष्ठ केलेलं आहे.
बरोबर.
तर त्याकरता ह्या पिंपळखोरीमध्ये जर समद्यांच्या सहकार्याने जर रोड जर झाला आणि माझं सेवेचं तेच कारण आहे, मला जरी अनुभव, हाच अनुभव असं समजा का सेवा करतो माणूस किंवा भक्त, तर सेवेच्या पाठीमागं काहीतरी अनुभव महाराजांनी दिलेला असेल, तर त्या अनुभवानुसार ह्या ठिकाणी वाट व्हावी आणि महाराजांची सेवा सर्वांना मिळावी आणि प्रत्येकाला अनुभव हे महाराज देतीलच अशी माझी पूर्ण खात्री आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि ते अनुभव घेण्यासाठी ह्या ठिकाणी चार चाकी यावा आणि समधी भक्त मंडळी ह्या ठिकाणी यावा हीच अपेक्षा आहे हात जोडून. तर प्रत्येक माणूस ह्या ठिकाणी यावा ही एक अपेक्षा आहे. आणि सेवा केल्याच्या नंतर महाराज मेवा देतीलच ही पूर्ण खात्री आहे मला, कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे.
बरोबर.
ज्या महाराजांनी आमुष्याची पौर्णिमा केली काशीमध्ये, जे महाराज इथं सेवा करीत असताना तपोभूमीमध्ये तप करीत असताना काशीमध्ये जर सिद्धीच्या द्वारे जर काशीमध्ये प्रवेश करीत असतील किंवा माहूरगडला जात असतील तर प्रत्येक जर भक्तांनी त्याचा अनुभव घेतला तर ते पूर्ण होऊ शकतो.
एवढं फिरत किंवा माहूरगडला जात असते. बरोबर
कारण केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे तर ते केलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
तर एवढं बोलतो मी, थांबतो.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
तर म्हणतात की देवाकडे जाताना काही मनात असू नये किंवा आपण जे मागणं मागतो आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे, निस्वार्थ भावना काय असते तर हे खरंच या काकांकडून. कारण आम्ही जे वाट पाहिली येताना की 3.5 ते 4 किलोमीटरचा टप्पा आहे, अत्यंत खडतर आहे, जिथं पायी येणं तर गाडी कशी कशी आणली ते माहिती आहे, पण यांची नैमित्तिक रोजची दैनंदिन पूजा आहे. आणि एक शेवटचा प्रश्न राहिला की इथं अन्नदान किंवा काही होत आहे का आत्तापर्यंत, म्हणजे वर्षात कोणत्या तिथीला होतं इथं या ठिकाणावर, किंवा मोठं काही कीर्तन वगैरे काही भजन कधी असतं?
इथं वारकरी संप्रदायामधले लोक या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमा त्यावेळेस या ठिकाणी जेवणाचा आणि भजनाचा कार्यक्रम होतो या ठिकाणी.
बर.
या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी, त्यावेळेस कीर्तनाचा कार्यक्रम होतो. म्हणजे आणि अनेक असे कार्यक्रम व्हावा या ठिकाणी, रस्ता व्हावा, कार्यक्रम व्हावा ही अपेक्षा आहे.
बरोबर.
आणि कान्हूराज महाराज किंवा माऊली ज्ञानेश्वर माऊली की पांडुरंगाच्या रूपामध्ये काय सांगतात की तुम्हाला चांगलं करायची गरज नाही, काय तुमचं कर्म चांगलं पाहिजे, तुमचं जसं कर्म असेल तसंच होणार, चांगलं करायची गरज नाही, आपोआपच चांगलं होईल.
बरोबर. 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 होय.
मी ज्ञानेश्वरी दररोज पूजा झाल्याच्या नंतर वाचतो, तर त्या ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं की तुम्हाला चांगलं करायची गरज नाही, जर तुमचे कर्म चांगलं पाहिजे, आपोआप आपोआप तुमचं चांगलं होईल.
जीवनात आपोआप चांगलं घडत चाललं. बरोबर. हा त्यांचा मोलाचा संदेश देण्याचं काम आहे काकांनी केलेले. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
अडवल्यामुळं
हे दिसतं तिथे.
हा.
हे म्हणजे इथे आहे ना पूर्वी मोठा यज्ञासारखं हे झालेलं असलं पाहिजे.
हा हा
त्यामुळं इथं ही जी डावऱ्याची जागा आहे का, म्हणजे याची, तर ती माती म्हणजे पूर्ण पांढरी तेवढ्या पुरती आहे.
हा. अच्छा अच्छा.
आणि ही इकडची जी माती ही अशी काळी, ही वाहून आलेलं रेताड, म्हणजे काय आता ही पाणी संपत चाललं, मग इथल्या गुराख्यांनी वगैरे काढले आता गाळ बीळ.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
थोडक्यात काय सांगायचं तुम्हाला, बघा, ही जी माती आहे ना, ही जी माती अशी ही पांढरी आहे.
हा. हम्म.
हो.
हा.
आणि ही जी याची जी माती दिसते ना आता हे डोंगरावर आलेला,
हम्म हम्म.
हा हा.
हे कसं लालसर
हम्म.
हा.
हे खाडाचं दिसतं, तर इथली ही पांढरी म्हणजे जसं नाही का आपण याला हा कुंड आहे.
पांढरी पांढरी. हा कुंड आहे का?
आता ते गाडलं ना हे पाण्याच्या याच्यामुळं असं डवरा होता, असं कडानी दगड.
हम्म.